सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज काय बनवूची इच्छाच होत नव्हती. सकाळपासून पावसासारख्या वातावरण, त्यामुळे माझा डोक्यात दुखत होता. तरी पण म्हटले नको, नवीन चॅनल असला म्हणून काय आला, सगळी आपली वाट बघित असतात रेसिपीसाठी. मग काय विचार केला आहे, आज पौष्टिक रेसिपी काहीतरी बनवूया. काय सोयाबीन घेतलं आहे आणि गरम पाण्यामध्ये त्याका अर्धा तास भिजून ठेवलं आहे. अर्ध्या तासानंतर चांगले फुगले टमटमीत. त्यानंतर मग ते मिक्सरमध्ये चांगले वाटून घेतलं आहे, त्याची पेस्ट केले. त्याच्यानंतर बारीक चिरलेलो कांदो, त्यानंतर थोडे भिजवलेले पोहे. पोहे झाल्याच्यानंतर त्यात टाकलं आहे थोडासा दही, वाईच आंबटपणा येण्यासाठी. एवढं सगळं झाल्याच्यानंतर मालवणी मसालो, रंगीत मसालो, हळद, गरम मसालो, किचन किंग मसालो, एवढे सगळे मसाले त्यात टाकले आणि थोडीसं पोटासाठी हिंग. एवढा सगळे वस्तू त्याच्यात टाकल्याच्या नंतर धना पावडर टाकूक विसरले, ती नंतर येईल लक्षात, म्हणून परत टाकलंय. आणि नंतर चवीपुरता मीठ. या सगळ्यांना मिश्रणांना तर एकत्र करून घ्यायचा, चांगला मळून. या बघा, चांगला असं मळून घ्यायचा. काय नाही काय ना करीत राहायचा. पोरगी खातच आवडीन, लहान पोरगी, नाही तर सोयाबीन खाऊ कंटाळतात. सोयाबीन असतं पौष्टिक सगळ्यात. त्यानंतर मग गॅस पेटवलं आणि ठेवलं आहे तवो. तवो तापल्याच्यानंतर त्याच्यावर टाकलं आहे तेल. हे ना माशांसारखे फ्राय करूचे, तळून घेऊचे नाहीत, फ्राय करूचे तव्यावर. हे बघा, असे ना गोल चेपटे असे वडे केले त्याच्यावर. हे बघा, ती एक एक ठेवलंय. तवा ना चांगलं गरम झालेलो. आवाज बघा कसो येता, मस्त तडतडल्यासारखो. परत दुसरी ठेवलंय. आणि परत थोडासा तेल आजूबाजूक सोडलं, म्हणजे ती चांगली भाजतली खालून. आणि गॅस ना थोडं बारीक करायचो आणि कुरकुरीत अशी ती वडी आहे ना ती मस्तपैकी अशी भाजून घ्यायची खालून वरून. ही बघा, तुमका ना व्हिडिओमध्ये ना पाठीमागे पोरग्यांचो आवाज येता, ती खेळतात, त्यामुळे तुमका ना आवाज येतलो त्यांच्या, मोठमोठ्यान बोंबाटतात खेळताना. ही बघा, वडी मस्तपैकी अशी झालेली आहे. परत दुसरी वडी ठेवलंय. हे सगळे असे करून घ्यायचे मस्त आणि ना खाताना पोरगे आवडीन खातात. असे करून बघा. तुम्हाला आवडले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करा.